पुण्यातील 777 पुलांचं ऑडिट, 5 पूल अत्यंत धोकादायक. पुण्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा इथला पूल कोसळून दुर्घटना झाली. या दुर्घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले होते. या घटनेनंतर राज्यभरातील धोकादायक पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा मुद्दा समोर आला. पुण्यातील सार्वजनिक बांधकाम विभागानं पुण्यातील या घटनेनंतर 777 पुलांचं ऑडिट केलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या पाहणीत 5 पूल हे अत्यंत धोकादायक ठरले. त्यापैकी 3 पुलांवर जड वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली, तर 2 पुलांवर डागडुजीचं काम चालू असून ते पूर्णपणे बंद करण्यात आलं. 132 मोठे आणि 645 असे छोटे मोठे पूल असे एकूण 777 पूल पुणे जिल्ह्यात असून जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानुसार सगळ्या पुलांचं ऑडिट करण्यात आलं. पुणे जिल्ह्यात एकूण 777 पूल असून त्यातील 136 पुलांना लवकरात लवकर डागडुजीची गरज, तर 39 पुलांचं ऑडिट हे पूर्ण झालं. पुणे जिल्ह्यातील 227 पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट सध्या चालू आहे. त्याचे ऑडिट येत्या काही दिवसांमध्ये पूर्ण होईल. पुणे जिल्ह्यात 21 ब्रिटिशकालीन पूल देखील आहेत, त्यांना देखील अंडर मॉनिटर ठेवलं असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागानं सांगितलं. कुंडमळा इथं झालेल्या अपघातानंतर पुणे जिल्ह्यातील पुलांचं ऑडिट करण्याचा आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले होते.